मधलं पीक संरक्षित करण्यासाठी कंपनीला सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार आणि शेतकरी हिस्सा असं मिळून जवळपास अकरा हजार रुपये हेक्टरी मिळतात. पण आपण जर अभ्यास केला तर कंपनीनं कधीही सगळ्या शेतकऱ्याला अकरा हजार रुपये हेक्टरच्या पुढे जाऊन मदत केली नाही. तिथं आमचं इतकंच म्हणणं आहे की अशा पद्धतीनं पीक विमा कंपनीची तुंबडी भरण्यापेक्षा जर हे अकरा हजार रुपये कंपनीला देण्याच्या ऐवजी डायरेक्ट शेतकऱ्याला दिले तर मला वाटतं किमान शेतकऱ्याला ती डायरेक्ट मदत होईल. एका बाजूनं कंपनीला द्यायचं आणि पुन्हा कंपनीकडं केंद्र त्या ठिकाणी भांडत बसायचं आणि ती कंपनी काय मदत देत नाही. मला वाटतं अशा पद्धतीच्या दुष्टचक्रात घालण्याचा प्रकार जो होतोय त्या प्रकाराचा आम्ही निषेध करतोय आणि म्हणून मागणी करतोय.
संकल्पना काय आहे त्या बाबतीत?
आजच नाही, दोन हजार वीस पासनं पीक विम्याचा विषय निघाल्याच्या नंतर सुद्धा एक शेतकऱ्याचं एक हेक्टर म्हणजे अडीच एकर मधलं पीक संरक्षित करण्यासाठी कंपनीला सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार आणि शेतकरी हिस्सा असं मिळून जवळपास अकरा हजार रुपये हेक्टरी मिळतात. पण आपण जर अभ्यास केला तर कंपनीनं कधीही सगळ्या शेतकऱ्याला अकरा हजार रुपये हेक्टरच्या पुढे जाऊन मदत केली नाही. अगदी दोन हजार वीसचाच विषय लक्षात घ्यायचा झाला तर चार चार पाच पाच हजार कोटी रुपये इतका नफा विमा कंपनीने दोन हजार वीसच्या पीक विम्याच्या माध्यमातून कमवलाय. त्याच्या बाबतीत आमचं इतकंच म्हणणं आहे की अशा पद्धतीनं पीक विमा कंपनीची तुंबडी भरण्यापेक्षा जर हे अकरा हजार रुपये कंपनीला देण्याच्या ऐवजी डायरेक्ट शेतकऱ्याला दिले तर मला वाटतं किमान शेतकऱ्याला ती डायरेक्ट मदत होईल. एका बाजूनं कंपनीला द्यायचं आणि पुन्हा कंपनीकडं केंद्र त्या ठिकाणी भांडत बसायचं आणि ती कंपनी काय मदत देत नाही. मला वाटतं अशा पद्धतीच्या दुष्टचक्रात घालण्याचा प्रकार जो होतोय त्या प्रकाराचा आम्ही निषेध करतोय आणि म्हणून मागणी करतोय की अकरा हजार रुपये हेक्टरी कंपनीला द्यायच्या ऐवजी डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर द्या. कंपन्या बंद करून ज्या बजाज अलायन्स, भारती एक्सा, रिलायन्स आहेत त्या तुमच्या घ्या ना. नॅशनल Insurance तुमचे ॲग्रिकल्चर ए I C आहे, घ्या ना तुम्ही. प्र ज्या शासनाच्या मालकीच्या विमा कंपन्या आहेत त्याच्या मार्फत राबवा. आणि शहाऐंशी पासून जर आपण आतापर्यंत इतिहास काढला तर शासकीय विमा कंपन्याच विमा राबवायच्या. हे नवीन निघाला आता अदानी अंबानी सांभाळायचं काम.
एवढी एवढी योजना चांगली आहे.